दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. शिळफाट्यातले जे विनोद वास्कर अक्षय वृत्त न्यूजचे जे पत्रकार आहेत, त्यांना काल त्यांच्यावरती भ्याड हल्ला झाला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये त्याला खूप काही इजा झालेली आहे, गंभीररित्या मारहाण करण्यात आलेली आहे. परंतु मारहाण करणाऱ्यावरती स्थानिक सिनियर PI Sandipan Shinde यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु ते जामीनपात्र गुन्हे आहेत. त्या अनुषंगाने गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याच अनुषंगाने या ठिकाणचे जे काही बालसाथी जांभे युनियनच्या माध्यमातून काही महत्वाच्या पत्रकार महोदयांनी विनंती केली होती, परंतु ते गंभीर गुन्हे दाखल केले नसल्यामुळे आणि त्या जे आरोपी आहेत ते आरोपी आता जामीनवर सुटतील अशी साशंकता निर्माण होते, त्यांच्यावरती हल्ला केला होता. त्याच अनुषंगाने जे काही विनोद वास्कर आहेत त्यांच्या माध्यमातून जे सन्माननीय आमदार किसनराव कोथरे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सन्माननीय महोदय, आपण विधानसभेचे सदस्य आहात, सन्माननीय आमदार आहात, परंतु विनोद वास्कर हे शिळफाट्यावरती पत्रकारिता करताना, वार्तांकन करताना त्यांना गंभीररित्या मारहाण केलेली आहे. त्यांचा आता हॉस्पिटलमध्ये त्यांचं उपचार चालू आहे, परंतु आपण सत्तेमध्ये असताना सुद्धा कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो का, काय सांगाल?
खरं म्हणजे हा हल्ला पत्रकारांच्यावर होणं हा सगळ्यात चुकीचा विषय आहे. मध्यम मार्ग काढून काही जर गैरसमज असेल तर तो मिटवला पाहिजे, पण अशा प्रकारचा हल्ला झाला असेल तर निश्चितपणे त्याला शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून मदत मिळेल आणि काही अडचण आली तरी त्याला शासन नक्कीच मदत करेल, कुठली अडचण राहणार नाही.
सन्मान महोदय, जो विनोद वास्कर पत्रकार आहे, सर्वसामान्य पत्रकार, त्यांच्याकडे उपचारासाठी सुद्धा पैसे नाहीयेत, तर त्या माध्यमातून आपण शासनाच्या माध्यमातून काय पाठपुरावा करणार?
त्यांनी जर माझ्याकडे तशा प्रकारची मागणी केली त्यांच्या नातेवाईकांनी तर मी सगळी व्यवस्था करून देईन.
तर हे होते सन्माननीय आमदार किसनराव कोथरे. यांनी आता सांगितलं की विनोद वास्करला जे काही आर्थिक मदत लागेल त्यांनी मला पत्रव्यवहार करावा आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याला आर्थिक मदत सुद्धा करू. आणि हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याच्या राज्यामध्ये जर पत्रकारावरती हल्ले होतील त्या हल्ल्याला आम्ही पण सुद्धा स्वतः प्रत्युत्तर देऊ, असं त्यांनी या आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या प्रतिक्रियेमध्ये मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, मांगरूळ, अंबरनाथ.